तिसरा शनिवार असल्यामुळं आम्ही आलो होतो शिंगणापूरला आणि शिंगणापूरमध्ये आल्यावरती आम्हाला भेटले इतके मोठे क्रिएटर्स. तुम्ही तर त्यांना ओळखतच असतान, तर मग सगळं सांगतो, त्यासाठी ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत बघा. तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा लाडका विराज. तिसरा शनिवार असल्यामुळं आम्ही सर्वजण आलो होतो शनी शिंगणापूरला. काय मस्तपैकी ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. आतमध्ये पण आहे ना काही एवढी गर्दी दिसत नव्हती बरं का. पोरांना म्हटलं चला आता लवकर आहे ना गर्दी व्हायच्या आतमध्ये ना आपण पटकन दर्शन घेऊ. मग काय तिथं आल्यानंतर पण आहे ना तिथं पण भरपूर गर्दी दिसत होती. मग काय मस्तपैकी ना सगळ्या देवदेवतांचे ना दर्शन घेतले आणि तिथं भेटले आपल्याला अनिकेत दादा आणि गौरव दादा म्हणजेच उर्फ मुकादम. मग काय त्यांच्या सोबत आहे ना मस्तपैकी ना शाब्दिक चर्चा केली. अनिकेत दादाचं पण आहे ना ब्लॉग काढायचं काम चालूच होतं आणि खरंच अनिकेत दादाला आणि गौरव दादाला भेटून एकदम भारी वाटत होतं. दोघांचा पण स्वभाव एकदम क्वालिटी आहे बरं का. आणि आता अजून आमचा प्रवास आहे ना भरपूर लांबचा आहे, त्यामुळं आम्ही ना आता निघतो. आता मस्त पैकी ना त्यांना बाय बाय करून आहे ना आता पोरं म्हणे चला आता आपण आहे ना काहीतरी खरेदी करू. का आता एक काय खरेदी करू राहिले तुम्ही? गावाकडचे पोरं अमेरिकेला जरी नेले ना भाऊ तरी पण काय पोरं सुधारणार नाही.
ए, जाताना भारी राव गाडी.
बघा मग पोरं किती हुशार आहेत. आणि.